तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी प्युअर लाल कंधारमध्ये आहे. तर क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर विक्री असेल तर किंमत सांगतो. तर दादा, तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो पाहू शकता आज मालेगाव यात्रामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण पशु प्रदर्शन ठेवण्यात आलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी या पशु प्रदर्शनामध्ये तुम्हाला गाई, शेळ्या आणि बैल, कुत्रे, मांजरी, संपूर्ण पक्षी, प्राणी येते या ठिकाणी पशु प्रदर्शनासाठी आणलेले असतात मित्रांनो. तर तुम्हाला सुरुवातीला संपूर्ण मी या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता हे पण प्युअर लाल कंधारमध्ये आहेत. दादा, दाताला कसं आता हे का?
दोन दात.
दाताला दोन आहे आणि लागवणीला हे पण तयार आहे ना?
हो.
हे पण मित्रांनो लागवणीला तयार आहे. तर किती किती वर्षाचं असं आता हे?
आता हे 2 वर्षाचं आहे.
2 वर्षाचे आहे. तुमचं गाव आणि तालुका आणि जिल्हा सांगा.
नाव राजेंद्र कोत्तावार, गाव शहापूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
हा, तर विकास असेल तर किंमत काय सांगसाल तुम्ही?
3 लाख रुपये.
3 लाख रुपये किंमत सांगा मित्रांनो. आणि किती महिन्यापासून सुरुवात झाली आहे लागवणीसाठी?
लागवणी चालू होऊन 2 महिने होत आहेत.
2 महिने होत आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर दादा तुझा फोन नंबर सांग.
7387257176.
कोणाला पाहिजे असेल थोडं कमी किंमत, कमी जास्त किंमत होईल ना दादा?
होऊन जाईल. तुमच्या मार्फत आले तर नक्कीच करू.
दादाची तिन्ही पण हे आज आपल्या माळेगाव यात्राच्या पशुप्रदर्शनासाठी आणलेले आहेत मित्रांनो तिन्ही पण. तर दादा याची काय म्हणलं किंमत?
याची किंमत 2,50,000.
2,50,000 रुपये, 2.5 लाख रुपये किंमत सांगाल. दाताला कसं आता हे?
दाताला हे पण आत्ता एक पाडलेलं आहे, दोन आणि झालेले नाहीत.
दात आज एक पाडलेला आहे आणि दोन आले नाही, फक्त दाताला एक एक आहे मित्रांनो, एक काढलेला आहे फक्त.
नाही,
तर हे पण लागून तयार झालेलं आहे.
लागवणीला तयार आहे.
किती महिने झाले त्याला तयार होऊन?
हे 2 महिनेच.
2 महिने झालेत मित्रांनो. आणि या ओळीची काय किंमत सांगली?
ह्याची किंमत 3.5 लाख रुपये.
याची मित्रांनो 3.5 लाख रुपये किंमत सांगायला तर. आणि दादा दाताला कसं आता हे?
हे आदत आहे,
आदत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर थोडं फिरू ना, थोडं फिरू ना. 3.5 लाख रुपये किंमत सांगा मित्रांनो, पाहू शकता प्युअर लाल कंधारमध्ये आहे. हाईट पाहू शकता, मोठ्या मापाचा आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे, क्वालिटीला पैसा आहे मित्रांनो या ठिकाणी. तर दादा किती म्हणला किंमत? 3.5 लाख रुपये.
3.5 लाख.
3.5 लाख रुपये. तर दादा 3.5 लाख रुपये किंमत सांगा, याची काय खासियत आहे?
खासियत म्हणायला गावातला चॅम्पियन बुल आहे, घोंगराळ्याला पहिला क्रमांक मारलेला बुल आहे.
हा
आणि तालुक्यामध्ये सांगायला गेल्यास देगलूर तालुक्यामध्ये आपण पहिलीच दावण आहे जे दरवर्षी माळेगाव यात्रेला परस्पर बुल्स आणून येथे प्रदर्शनात थांबवतो.
हा हा
आज तुम्ही पाहू शकता कुठल्याही एखाद्या कॅन्डिडेटचे 3 ते 4 बुल नाहीत आपल्याकडे, 2 कालवडी, 2 गायी, 3 बुल्स.
हा
आता एक मोठा एक हे घेऊन आलेलो आहोत आपण.
हा
अशा पद्धतीचं आपलं काम आहे. एका जनावराला करणं कोणालाही सोपं आहे, पण दावण घेऊन सगळे जनावर प्रदर्शनाला आणणं हे एक नावलौकिक आपल्याकडे अवेलेबल आहे समजा.
हा. तर मित्रांनो दादानं खूप जनावर आणलेले आहेत आपल्या पशुप्रदर्शनासाठी माळेगावच्या यात्रामध्ये. तर दादा तुझं मनापासून धन्यवाद. तू असेच पुढे पण चांगले ओळख तयार करून आण. नमस्कार मित्रांनो, ह्या ठिकाणी माळेगाव यात्रामध्ये प्युअर लाल कंधार मित्रांनो ओळू आलेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. तर पाहूया काय किंमत सांगता, विक्री असेल तर काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला. दादा दाताला कसं आता हे?
2 दात आहे.
दाताला 2 आहे, लागवणीसाठी आहे ना?
लावून
तर विकायचं असेल तर किंमत काय सांगशील दादा तू?
2.5 लाख.
2.5 लाख रुपये. 2.5 लाख रुपये किंमत सांगा मित्रांनो. हाईट पाहू शकता, ओळूची एक नंबर आहे. लांबी रुंदी खूप एक नंबर आहे, खूप चांगली सोय केलेली आहे. तर दादा तुझं गाव कोणतं आहे?
माझं नाव गोविंद.
हा.
नाव सांगा आणि गाव सांगा.
नाही, आपलं नाही काय त्याचं सांगतो.
सांगा सांगा.
गोविंद महाराज आहे.
तर तर तुझा फोन नंबर सांग दादा.
वनोजवाडी गाव. 9021 361760.
हा. कधी यांना नंबर काढलेला आहे का कोण्या यात्रामध्ये?
नंबर काढलेला आहे.
काढलेला आहे का?
घोंगराळच्या ह्याच्यात.
घुंगराळाला.
घोंगराला नंबर काढलेला आहे. किती नंबर काढलेला दादा हे?
पहिला.
पहिला.
दुसरा आहे.
दुसरा नंबर काढलेला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. तर कोणाला प्युअर लाल कंधार वळू पाहिजे असेल तर लागवणीसाठी दादाचा नंबर दिलेला आहे. त्या ठिकाणी प्युअर लाल कंधारमध्ये आहे. तर क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर विक्री असेल तर किंमत सांगतो. तर दादा विक्री आहे?
हो.
तर दाताला कसं आहे दादा हे?
दोन दात.
दाताला दोन आहे आणि प्युअर लाल कंधारमध्ये आहे ना?
प्युअर प्युअर.
प्युअर लाल कंधारमध्ये आहे आणि कामाला लावलेलं आहे का याला?
नाही नाही, लावू.
फक्त कामाला लावलेलं नाही, फक्त लागवणीसाठी आहे. लागवणीसाठी मित्रांनो वळू आहे लाल कंधारमध्ये. कोणाला प्युअर लाल पाहिजे असेल तर दादा किंमत काय सांगशील याची?
2 लाख.
2 लाख रुपये किंमत सांगशील. दाताला दोन आहे ना?
2 लाख.
दाताला दोन आहे, लागवणीसाठी तयार झालेला आहे आता. तर तुझा गाव आणि तुझं नाव सांग दादा.
माझं नाव कुलदीप बळीराम राड, राहणार माळसोना, तालुका जिल्हा परभणी.
तर तुझा फोन नंबर सांग दादा.
7020143714.
ठीक आहे दादा, पलीकडे घे थोडं, मी फोटो काढतो याची. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. प्युअर लाल कंधारामध्ये लागवणीसाठी तयार झालेला आहे वळू आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो हे पण पाहू शकता, एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लाल कंधारामध्ये हे आहे वळू आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर दादा दाताला कसं आता हे?
दादाला दोन.
दाताला दोन आहे आणि लागवणीसाठी तयार आहे का?
हा,
तर विकायचं असेल तर किंमत काय सांगशील दादा याची?
1,21,000.
1,21,000 रुपये किंमत सांगशील मित्र दादा, सांगायला दादा. आणि दादा तुझं गाव आणि तालुका आणि तुझं नाव सांग.
तुमचं गाव तालुका शिराढोण, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
तर फोन नंबर सांग तुझा.
9130118946.
दादा लागवणीला तयार होऊन किती महिने झालेत?
6 महिने.
6 महिने झालेले आहे. तर आणि क्वालिटी चांगली आहे ना एकदम?
एक नंबर क्वालिटी.
वासर चांगली पडतात ना?
एक नंबर.
तर नंबर दिलेला आहे, कोणाला पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता, एक नंबर वळू आलेला आहे आपला माळेगाव यात्रामध्ये. प्युअर देवणीमध्ये आहे. हाईटला पण अंगात पण पाहू शकता, एक नंबर वळू आहे. तर पाहूया दादा काय किंमत सांगतात. दादा किंमत काय सांगली दादा याची?
1,51,000.
1,51,000 रुपये किंमत सांगायला. तर दादा लागवणीला तयार झाला?
तयार आहे, तयार.
तयार होऊन किती महिने झाले?
2 महिने.
2 महिने झालेले आहेत. वासरं चांगलं पडतात ना?
नंबर एक क्वालिटी.
तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर दादा विकायचं असेल तर किंमत काय सांगशील याची?
त्याच्या हिशोबाने देऊ, सांगायचे 1,51,000, द्यायचे 1.21.
म्हणजे 1,21,000 पर्यंत देणार आपल्या चॅनल आकाश सूर्यवंशी चॅनलतर्फे आले तर कोणी?
हो.
तर दादा तुझं नाव सांग मला.
निवृत्ती धोंडीबा सूर्यवंशी, राहणार कळगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
तुझा फोन नंबर सांग दादा.
8698518084.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. एक फुट घेऊ द्या. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता वळू एक नंबर आलेला आहे. तर पाहूया गावरामध्ये आहे का? गावरामध्ये आहे, प्युअर गावरामध्ये आहे मित्रांनो.
गावरान गावरान.
पाहू शकता वळू एक नंबर आपल्या यात्रामध्ये प्युअर गावरामध्ये वळू आलेला आहे. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. वळूच्या हाईटला लांबी रुंदी पाहू शकता, कंद शिंग पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. तर पाहूया. तर दादा लागवणीसाठी तयार आहे? लागवणीला तयार झाला?
हा, हो, झालं.
तर वासर चांगले पडतात नाही जे?
हो, एक नंबर.
तर तुमचं गाव कोणतं आहे?
जाऊरपाळा, मुखेड तालुक्यात.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
7875922057.
विक्री आहे? विक्री असेल तर किंमत काय सांगता याची?
विक्री 3.25 लाख.
3.25 लाख रुपये किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता प्युअर गावरामध्ये वळू आहे, पिवळ्या कलरमध्ये. गावरामध्ये येते ना?
गावरान.
पिवळ्या कलरमध्ये मित्रांनो पाहू शकता, कलर एक नंबर आहे. तर तुमचा पुन्हा एकदा नंबर सांगा.
7875922057.
2.75 लाख, 3.5 लाख रुपये.
2.75 लाख.
2.75 लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो ही पण पाहू शकता टॉप क्वालिटी मित्रांनो, लाल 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 कंधार गाय आहे. हाईट पाहू शकता मित्रांनो गायची, एक नंबर गाय गाय आहे. आपल्या मालेगावच्या पशु प्रदर्शनासाठी आणलेली आहे दादा. तर क्वालिटी पाहू शकता, हाईट लांबी रुंदी पाहू शकता, एक नंबर गाय आहे. तर दादा किती वितान आता ही? दुसऱ्या वितान. दाताला कशी आता सध्या? दाताला 4 आहे. आणि तुझं गाव कोणतं आहे?
वासरी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड.
तर विकायची असेल तर दादा किंमत काय सांगशील याची?
5 लाख.
हा, 5 लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो.
5 लाख.
पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. तर फिरून आणा पुन्हा. हाईट पाहू शकता मित्रांनो, दादाच्या बरोबर हाईट आहे, 5.5 फुटाच्या वरी हाईट आहे मित्रांनो. पाठीमागून कास पाहू शकता. दुसऱ्या वितान आहे. दादा आता किती महिने लागणार आता?
1-1.5 महिना लागेल.
1-1.5 महिना लागलेली आहे मित्रांनो. तर पाहू शकता एक नंबर आहे. तर दादा 5 लाख रुपये किंमत सांगा, याची खासियत काय दादा?
माळेगावला दोनदा चॅम्पियन झालेले, लातूर, बारामती.
म्हणजे मालेगाव यात्रेमध्ये मित्रांनो दोनदा हिनं नंबर काढलेला आहे, लगातार 2 नंबर काढलेला आहे ना. आणि दुसरं कुठं कुठं काढला म्हणले नंबर?
बारामती, लातूर, लातूर, शिर्डी.
बारामती, लातूर त्या ठिकाणी मित्रांनो नंबर काढलेला आहे ना. मालेगावच्या यात्रा दरवर्षी नंबर काढते. तर तर दादा तुझं नाव आणि तालुका आणि जिल्हा सांग दादा.
आनंदगिरी केशवगिरी, राहणार वासरी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड.
हा, तर फोन नंबर सांग दादा तुझा.
9356763472.
तर दादा आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलद्वारे कोणी गिऱ्हाईकाला थोडं कमी जास्त होईल, सडाची मागायची गॅरंटी पक्की राहील आणि जे दुधाची गॅरंटी काय राहील दादा?
हो, होईल होईल. 5-5 लिटर एका टायमाला.
मित्रांनो 5-5 लिटर दुधाची गॅरंटी राहील पक्की.
5-5 लिटर.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता दादा मालेगावच्या यात्रेमध्ये पशुप्रदर्शनासाठी मित्रांनो प्युअर टॉप क्वालिटीच्या लाल कंधार गाई आणलेल्या आहेत, 2 आणलेले आहेत मित्रांनो. ही एक आहे आणि ही एक आहे मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तुम्हाला पाठीमागून अडलची क्वालिटी दाखवतो. सड पाहू शकता एक नंबर मित्रांनो. लाल लाल कंधारमध्ये प्युअर लाल कंधारमध्ये गाय आहे. तर दादा दाताला कशी आता ही?
दाताला 6 झाले आता.
दाताला 6 झाली ना. किती किती वितान असणार आता ही?
आता हे तिसऱ्यानं गाभणी आहे दोन येतं झाले तिचे.
हिच्या पहिले दोन वेतं झाली, तर आता तिसऱ्या नाही मित्रांनो. आता किती महिन्याची लागण आहे?
लागण 4 महिन्याची आहे.
4 महिन्याची लागण आहे, तपासून भेटन.
हा, तपासून भेटेल.
तर विक्री असेल तर दादा किंमत काय सांगशील याची?
हा, विक्री 2 लाख रुपये.
2 लाख रुपये किंमत सांगशील. दाताला किती म्हणले?
सहा आहे, सहा.
दाताला सहा आहे. किंमत मित्रांनो 2 लाख रुपये. पहिल्या वेताला दूध काय दिलेलं आहे ना?
पहिल्या त्याला आता दोन दोन देते आहे, वासरू पाच.
हां, तर पहिल्या वेताला काय दिलेलं आहे म्हणजे?
पहिल्या त्याला.
हां.
पहिल्या त्याला काढलं नाही, आता काढतो दोन.
दोन दोन म्हणजे दोन दोन म्हणजे दोन टायमाचं?
दोन टायमाचं.
4 लिटर.
एका टायमाला 2 लिटर.
हां, एका दोन टायमाचे मित्रांनो 4 लिटर आहे. वासर पिऊन 4 लिटर दूध काढलेलं आहे. तर तुझं दादा गाव कोणतं आहे?
लिंबोटी.
तालुका जिल्हा सांग.
तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
तुझा फोन नंबर सांग दादा.
9329662682.
दादा, तू या लाल कंधारी गायची किंमत सांगत आहेस तू 2 लाख रुपये.
हा.
तर या 2 लाख रुपये म्हणजे काय खासियत आहे गायची?
गायची काय उत्कृष्ट लाल कंधारी ओरिजिनल.
ओरिजिनल, 100% ओरिजिनल.
100% ओरिजिनल.
100% मित्रांनो.
जर बारकी कारवड कुणाला पाहिजे असेल तर.
बारकी कारोड पण आहे का? तर एक वर्षाची आहे?
हा, एक वर्षाची.
तर ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता 2 लाख रुपये किंमत सांगायला तर वासरू पिऊन 4 लिटर दूध काढलेलं आहे एका दिवसाचं. तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. नाही राहू दे दादा, असे राहू दे, राहू दे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता दादाची ही पण गाय आहे. पलीकडची गायची 2 लाख रुपये किंमत सांगायला तर ही पण प्युअर टॉप क्वालिटीमध्ये लाल कंधारमध्ये गाय आहे. तुम्ही क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. सगळं पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
रात्री इलेली आहे.
रात्री विलेली आहे मित्रांनो. आणि दाताला आता कशी आहे?
दाताला दोन झाले जस्ट.
दाताला दोन झालेली आहे. आणि किती वितान आहे म्हणले ही?
हे पहिल्या ना.
पहिल्या वितान आहे. पहिल्या वितानच आहे मित्रांनो. आता काय द्यायच्या खाली कासाला काय आता?
कासाला गोरं दिले आता.
गोर दिलेलं आहे.
हा.
दूध काढलं गायचं?
आणि हा, काढलंय सकाळी.
किती काढले, किती निघाले?
किती काढले पप्पानं काढले. 4 लिटर दिले.
पप्पान काढले. म्हणजे 4 लिटर जवळपास देईन दादा.
पहिल्यांदा देते.
विकायचं असेल तर किंमत काय सांगशील याची?
हिची 2 लाख रुपये.
2 लाख रुपये. हिची पण 2 लाख रुपये, पहिल्या वितानच आहे.
पहिल्या.
तर नवा ठे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुझा फोन नंबर सांग दादा.
8329662682.
तर आपल्या आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर कोणी गिऱ्हाईक आलं तुला व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल?
हा, कमी जास्त होईल.
ठीक आहे मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो पाहू शकता, एक नंबर मित्रांनो, प्युअर लाल कंधारमध्ये आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. घे. बस बस, थांबा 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 थांबा. दाताला कसं आहे दादा आता हे?
चार दादा.
दाताला चार आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. तर लागवणसाठी तयार झाला?
हां.
तर वासर चांगले पडतात ना याचे?
हा, चांगले.
तर तुझं नाव सांग मला.
रचना तिरुपती केंद्रे.
तर गाव कोणतं आहे म्हणला?
कुणकी.
तालुका जिल्हा?
तालुका जळकोट, जिल्हा लातूर.
तर विकायचं असेल तर काका किंमत काय सांगसाल याची?
3 लाख.
3 लाख रुपये किंमत सांगसाल याची तुम्ही. 3 लाख रुपये किंमत सांगा. याची खासियत काय काका?
याचे खासियत लाल कंधारी गाय लावण्यासाठी.
म्हणजे याचा कधी नंबर काढलेला आहे का?
वापरल्या जाण्या गायला वापरण्यासाठी असली तर.
हा, ठीक आहे. यानं कधी नंबर काढला का?
नंबर काढला की.
कुठं काढलेला आहे?
पेंडला.
पेंडाला नंबर काढलेला आहे मित्रांनो. किती नंबर काढलेला आहे?
पहिला.
हा, पहिला नंबर.
पहिला नंबर काढलेला आहे मित्रांनो. एक नंबर आहे. 3 लाख रुपये किंमत सांगेल तर. आणि तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
9325256623.
ठीक आहे. असं एक मिनिट, फोटो काढतो. एक साईडला एक थोडं थोडं मागं मागे या. तर राहू दे, राहू दे, तसं तसं थांबा, तसं थांबा. काका, थोडं मागं.